नमस्कार, आज आपण गुढीपाडव्यासाठी colourful गाठी बनवणार आहोत. त्याची रेसिपी आपण स्टार्ट करूयात. यासाठी पहिल्यांदा आपण जे आप्याचं भांडं आहे त्याला आपण ग्रीस करून घेऊया घीने. त्याच्यानंतर 2 ग्लास आपण साखर घेणार आहोत आणि 1 ग्लास पाणी घेणार आहोत, म्हणजे साखरेच्या निम्मे पाणी घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून vilayachi powder टाकलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे साखरेचं ते आपण तयार करायला घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे, इन्स्टंट रेसिपी आहे, कमी वेळात बनणारी रेसिपी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर ही रेसिपी नक्की आवडली असेल तर तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि इतरांनाही शेअर करा. माझा एक छोटा प्रयत्न आहे कमीत कमी वेळात चांगली अशी किंवा colourful डिझाईनवाली गाठी बनवण्याचा. तो प्रयत्न मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे जे साखर आहे ती हळूहळू विरघळायला लागली आणि त्याचा व्हाईट असा कलर यायला लागलेला आहे. जोपर्यंत हे मिश्रण ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपण याला उकळणार आहोत. जेव्हा आपण घरगुती काही बनवतो तेव्हा ते कितीही साधं जरी असलं तरी त्याचा एक आनंद हा वेगळाच असतो की आपण हे स्वतः आपल्या हाताने आपण तयार केलेलं आहे. मार्केटमध्ये खूप सारे मोल्ड्स मिळतात, पण माझ्याकडे मोल्ड्स अवेलेबल नव्हते म्हणून मी ते आप्पे पात्रामध्ये केलेलं आहे. I hope तुम्हाला ते आवडेल. मी जास्त काही बोलत नाही, आता आपण रेसिपी पुढे बघूयात, पुढे काय रेसिपी होते. हे उकळून झालेले, ट्रान्सपरंट झालेले आहे. आपण जे घी ग्रीस केलेलं होतं त्याच्यामध्ये आपण अल्टरनेट व्हाईटवाला जो पाक आहे तो टाकतोय गाठीसाठी. याच्यामध्ये मी एक येल्लो कलरचा, लेमन येल्लो कलरचा फूड कलर यूज केलेला आहे. तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही यूज करू शकता. आता मी हे मिक्स करून घेते आणि ते जे मिश्रण आहे ते मी अल्टरनेट जी जागा रिकामी सोडली त्याच्यामध्ये टाकून देते.
थोडं ते मिश्रण थंड झाल्यामुळं घट्ट व्हायला सुरुवात झाली होती. आता हे जे मिश्रण आहे हे आपण थंड करण्यासाठी ठेवूयात थोडा वेळ. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहे. आपण चमच्याच्या बॅक साईडनी आपण त्याला काढूयात. तुम्ही बघू शकता एकही तुकडा याचा निघालेला नाही आहे, पडलेला नाही आहे. अगदी जशीच्या तशी गाठी ही रेडी झालेली आहे. जेवढं मिश्रण आपण टाकलं होतं तेवढं सगळं मिश्रण घेऊन ती गाठी तयार झालेली आहे. आता आपण हिला एका प्लेटमध्ये काढूयात. प्लेटमध्ये मी या गाठीला उलट्या साईडने ठेवणार आहोत, म्हणजे जी साईड खाली होती ती साईड मी आता वरती करणार आहे. कारण मला याच्यावरती थोडीशी डिझाईन काढायची आहे. साधीच डिझाईन आहे, जास्त काही तामझाम नाही केलेला याच्यामध्ये. माझ्याकडे ग्रीन कलरचा फूड कलर होता, तो फूड कलर मी इथे यूज करणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल मी इथे जे थोडंसं तूप दिसतंय आपल्याला ते मी थोडंसं टिश्यू पेपरनी पुसून घेणार आहे, जेणेकरून कलर स्प्रेड होऊ नये म्हणून, नाहीतर त्याच्यावरती कलर स्प्रेड होईल. आता याच्यावरती मी ग्रीन कलरचे डॉट्स दिलेले आहेत, थोडा कलर उठून यावा याच्यामध्ये म्हणून. दोन्हींसाठी मी ग्रीन कलरच यूज केला आहे, म्हणजे व्हाईट गाठीसाठी आणि येल्लो गाठीसाठी सुद्धा. ही अशी डिझाईन मी तयार केलेली आहे, अगदी सिंपल. थोडं एका ठिकाणी कलर स्प्रेड झालेला आहे, मे बी तिथे तूप असू शकते.
सेम डिझाईन मी सगळीकडे अप्लाय केली. तुम्ही वेगवेगळी डिझाईन पण करू शकता, तेही सुंदर दिसेल प्रत्येक गाठीला वेगवेगळी डिझाईन जर असेल तर. पण मी सेम डिझाईनच फॉलो केली आहे. कारण कुंकुवाची जर डिझाईन केली असती तर ही गाठी खाता आली नसती. आता ही गाठी आपण खाऊ शकतो, कारण हे सगळं फूड कलर आहेत, इटेबल फूड कलर आहेत, त्याच्यामुळे आपण ही गाठी खाऊ शकतो. यासाठी मी हा ग्रीन कलर, ग्रीन शेड ही शेड यूज केली आहे आणि इयरबड्स घेतलेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. Thank you.